गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे गुड आफ्टरनून. आम्हाला कुठे जायचं नव्हतं, बाकी गेले शिवखोरीला आणि मी उठले लेट आणि वरती आली आणि हा व्ह्यू बघितला, मनाला भरपूर आनंद झाला. आणि आजचा लास्टचा दिवस आहे, पूर्णपणे फ्री. उद्या आमची सात तारीख आहे, तर उद्याची आमची तिकीट आहे आणि कोणच नाही, मी पोरी आणि बाकी बाकी सगळेजण शिवखोरीला गेलेत. आणि हा व्ह्यू बघा, थांबा, सकाळचा नजारा. आणि मित्रांनो, ही अर्धी कुवारी आहे, अर्धी कुवारी. हा दर्शन घेण्यासाठी गाईस दोन दोन तीन तीन दिवस राहायला लागतं इथे. भेटणाऱ्याला भेटतं, नाही तर नाही. हा नवीन रस्ता. तुम्ही काय सांगाल बरं की काय नेहमी तिकडेच जातात आणि हा तिकडचाच व्ह्यू दाखवतात. गाईज खरंच खूपच मस्त आहे, इथे बघण्यासारखं आहे. बघू, माझी इच्छा आहे की आता चैत्र महिन्यातली नवरात्र नेतील बरोबर, तर तेव्हा माझी इच्छा आहे येणार, शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आणि माझा उपवास पण असतो नऊ दिवस. बघू माता इथे गाईज येण्यासाठी ना श्रद्धा मनातून आतून आतून मनातून एकदम मनातून एकदम एकदम म्हणजे एकदम मनातून श्रद्धा पाहिजे आपल्याला. आपोआप बुलावा येणार, आपोआप. बोलतात माता रानी ऐसे ही कुछ बुलाती नहीं है, माँ का बुलावा आता है तभी आते हैं लोग, ऐसा बुलावा नहीं आता है माता रानी का. सो गाईज भेटू आपण, बघू आजचा दिवस कसा जातोय तो आमचा इथे. माझा तर भरपूर चांगला गेला, कारण का भरपूर वर्षे उशिराने उठली आहे एवढ्या दिवसातून, नाही तर सकाळची रोज चार पाचला उठायला लागायचा, आंघोळ वगैरे करून रेडी राहायला लागायचं. पण आज नाही, आज मस्तपैकी उठले लेट, वरती आले, नाश्ता केला, चहा पाणी पिला. बारा वाजता चहा आणि नाश्ता केला आहे. बघू तीन चारला जेवू, मी जेवेन, पोरीना देईन. पोरी मॅगडीला गेलेला सकाळ सकाळ माझ्या. भेटू थोड्या वेळाने. आणि मित्रांनो, या मंदिराची कहाणी वेगळी आहे, मला पण थोडं माहिती नाही, काहीतरी वेगळीच कहाणी आहे. तुम्हाला माहिती आहे, हा मंदिर जेव्हा बनवायला घेतला ना तेव्हा ना काहीतरी प्रगट झालं आणि ते मंदिर अर्धच राहिलं. मला तेवढी स्टोरी माहीत नाही आहे, पण काहीतरी स्टोरी आहे याची. खूपच भारी वाटते गाईज.
आणि मित्रांनो, स्टेशन काही लांब नाही, जवळच आहे. पण ते बोलतात ना, गळ्या गळ्या हिंडून यावं लागतंय, ऐसा झालाय. बघू आता आजचा दिवस हा जातोय तो. मी हल्ली टॅरेसवरती आली आहे. टॅरेस आहे, पाण्याचा टॅरेस आहे हा. आणि हा इकडे बघा टॅरेस आहे वेगळा. सो मित्रांनो, मी अशीच बसलेली आहे आणि मस्तपैकी एके साईडला टी व्ही बघते आणि या दोघी बघा काय करता. ए अरे नो, काय खाता हो? ए अरे, काय खातस? मॅगी. आणि मी मस्तपैकी टी व्ही बघते आणि आमचा बेडरूम मस्तपैकी आहे. सो स्वीट. आणि उद्यासाठी भरून ठेवलं बॅगा, कारण का उद्या आमची दहाची ट्रेन आहे. मस्तपैकी भरून ठेवलंय. आजचा दिवस असाच लोळून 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 करायचा आहे. हा हा पण कौशी झोपाचा प्रयत्न करते, पण झोपूच येत नाही, कारण काय लेट उठलो तर काय झोप येईल. आणि म्हणून टाइमपास बघू. अजून आईच आता आली नाही. आई शिवकोरीला गेल्या सगळी, म्हणजे सतरा जण गेली, बाकी आम्ही हाव आयाच. गाईच बघा, कधी या बायका न जाणारा मॅकडीला, त्या कटरामध्ये मॅकडीला आल्या. हाय कर तर हाय कर, हाय हाय. आमच्या आई तर आयुष्यात का मॅकडीला गेली नसेल.
मी नाही कधी गेलो.
काही कवाच नाही गेली. आई आत्या गेल्या असतील. तुम्ही आई आई जाऊन आल्या, म्हणजे या दोघी नाही कवा गेल्या. बघा, कटराला आल्यावर काय काय बघायला लागतं आपल्याला, हा ना? चला मला आजचा दिवस आज आपला पैशाकडे बघायचा नाही, खपत का नाही, पैशाकडे बघायचं नाही.
हा.
बाबा. फायनल मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत डॉमिनोजमध्ये. आज लास्टचा दिवस, आम्ही फुल पार्टी आणि एन्जॉय करत आहोत. आजचा दिवस गेला आमचा टंगाल टिंगाल करूनच. आता बघूया, नाचाचं आहे. हा. आणि मस्तपैकी डॉमिनोज आहे गाईज कटराला आणि स्वस्त पण आहे, आपल्यापेक्षा स्वस्त आहे, पण चव नाही लागत अवरी, पण खातून आज लास्टचा दिवस आहे. चला, भेटू आता आपण नंतरला. आली आहे, मी आली आहे आणि आमची सारा दिदी आलेली आहे. चांदीची रिंग म्हणजे सोन्याची आहे. मित्रांनो, फायनल आमची ऑर्डर आलेली आहे आणि आम्ही बघा मस्तपैकी एन्जॉय आणि पार्टी करत आहोत. तुम्ही पण खायला या. सो मित्रांनो, या खायला. अला फोन. सो मित्रांनो, मी बघा मस्तपैकी हा सेट घेतलेला आहे. स्मायरा, सारा, Bela, Umar, this my family. हम दो हमारे नहीं, हम दो हमारे दो, हम आपके है कौन.
एक नंबर हावरी आहे गाईज, एक नंबर हावरी आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर हावरी आहे. हसतंय बघा, हसतंय बघा. नमस्कार मित्रांनो, तर आमचा आज शेवटचा दिवस आहे आणि तो पण मस्तपैकी आम्ही स्टेशनला आलो लवकरच, कारण का स्टेशनला ट्रेन ऑलरेडी लागलेली असते आणि ती दहाची असली तर नेमकी दहालाच सुटणार, म्हणून मस्तपैकी आम्ही आता आलेलो आहोत. आपण सगळ्यांना विचारूया का प्रवास कसा झाला आणि कसं वाटलं आमच्याबरोबर येऊन. तर चला आपण जाऊन त्यांना विचारूया. आणि मित्रांनो खूपच भारी वाटतंय आणि इथून जा-, जाताना पाय हलत नाहीत, कारण का शपथ सांगते तुम्हाला, माऊली शपथ, मन भरून येतं. अं, मी तर खरं, मी तर खरं सांगू तुम्हाला, मी तर परत येईन. मला खूप आवडतं इथे यायला, मला म्हणजे आवडतं म्हणजे सांगूच नाही शकत तुम्हाला मी. अक्षरशः पाणी डोळ्यात पा-, डोळ्यात पाणी भरतंय. जय माता दी. भेटू सगळ्यांना, विचारूया आपण की कसा प्रवास झाला आणि कसं वाटलं आमच्याबरोबर येऊन ते. तर चला आपण जाऊ. हॅलो गाईज, शेवटचा दिवस
ओके ओके.
कसं वाटलं मनीषा डार्लिंग तुम्हाला?
आमच्या मुलीचा बर्थडे कसा वाटला आता विचार करा.
बोल बोल हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. सुरेखाताई कसं वाटलं?
मस्त वाटलं.
म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये येऊ ना, पुन्हा येईल.
हा, येईल येईल, पुन्हा येईल. कटरा.
कटललं कसं वाटलं आमच्या फॅमिलीमध्ये येऊन? मग इथे बघ ना, तुम्हाला कसं वाटलं? आमचं सांगायलाच नको ना.
ही होती का ट्रिप मध्ये?
स- कोण?
माझं माझ्या माझ्या मग कोण आहे?
भारती. मावशी कसं वाटलं? सो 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 आमच्या शोभाई वलीच्या कसं वाटलं? कसं वाटलं तुम्हाला? पैसा वसूल नक्की. आमची बाय. मामाजी कसं वाटलं? मामाचे मद्रासी अण्णा दिसतोय ना आमचा. तो असंच आमच्या आमच्या बरोबर देवीची कृपा असू दे. आणि अं, अजून ट्रेनचा प्रवास जाता जाता बघूया कसा होतोय तो. माझा माझं म्हण म- म्हणणे आणि आनंदानेच होऊ दे आणि सगळ्यांना आनंदीच राहू दे. आणि बघू आता पुढचा प्रवास. सो भेटूया. आणि बर्थडे गर्ल हॅपी बर्थडे. नाव नाही मला तुझा माहिती नाव सांग. जिनविकाचा हॅपी बर्थडे आहे.
Thank you.
So भेटूया.
ती जबाबदारी तुम्ही. हातारी मी तू डायरेक्ट रिक्षा कर, मोठी कर प्रायव्हेट.
Bye bye Katra. So मित्रांनो बाय बाय कटरा. जय माता दी. अगले साल जल्दी बुलाना माँ. Bye bye.
बड्डेचा आहे. चल सगळ्यांना वाटीत वाटीत तू.
म्हणजे मग मी त्याला येऊ.
चल मग.
आपली माणसं असतील तेवढे असते.
कशाला आम्हाला वायली टाकली.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. मी वायलीच आहे गो.
Happy birthday to you.
मग कला काही करत का नाही काही काही ऑनलाईन ऑनलाईन बोलता, कॅश ऑन डिलेव्हरी नाही.
सम्याला जा.
लास्टची भेट, परत भेटू नका. पाच हजारची टाली कावाल्या. सो मित्रांनो, लास्टचं थेप काय जास्त काढली नाही, कारण का झोपूनच दिवस चाललेले आमचे. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. माझा ब्लॉग इथेच एंड.